सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, महाराष्ट्रातील हिंदू संस्कृतीत महत्त्वाचा सण म्हणजे वटपौर्णिमा, जो ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. हा सण विशेषतः विवाहित स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा असा सण आहे, कारण बांधवांनो, त्या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटवृक्षाची म्हणजेच बनियन झाड याची पूजा करतात. वटपौर्णिमेच्या सणाला सावित्री सत्यवानाच्या कथेशी जोडले जाते. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाला यमराजाकडून परत मिळवण्यासाठी वटवृक्षाखाली तपश्चर्या केलेली होती. या कथेप्रमाणे विवाहित स्त्रिया वटवृक्षाला धागा बांधून पूजा करून आणि उपवास ठेवून आपल्या पतीच्या कल्याणासाठी प्रार्थना करत असतात. या दिवशी स्त्रिया सकाळी स्नान करून नवीन वस्त्र परिधान करतात. वटवृक्षाला हळद, कुंकू, फुले, अक्षता आणि धागा अर्पण केला जातो. पूजेनंतर सावित्री सत्यवान कथेचे वाचन केले जाते. काही ठिकाणी सामूहिक पूजा आणि भजन कीर्तनाचे आयोजन सुद्धा केले जाते. हा सण पती पत्नीच्या नात्यातील प्रेम, विश्वास आणि समर्पणाचे प्रतीक आहे. मित्रांनो, वटपौर्णिमा केवळ धार्मिक विधींपुरती मर्यादित नसून ती पर्यावरण संरक्षणाचे महत्त्वही अधोरेखित करते. वटवृक्षाचे आयुष्य आणि मजबूती त्यामुळे दीर्घ आयुष्याचे प्रतीक त्या वडाच्या झाडाला मानले जाते. हा सण आपल्या संस्कृतीतील निसर्ग आणि नात्यांचा संगम दर्शवतो. आज वटपौर्णिमा या सणाचे मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. नमस्कार सर्वांना, सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite Official Facebook page तसेच Avinash Mohite Official YouTube channel. बांधवांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या अविनाश मोहिते ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, अशा आपणा सर्वांना या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. मित्रांनो, तुम्हाला सत्यवान सावित्रीची कथा तर माहितीच असेल, माहिती नाही? चला तर मग आज मी ही कथा तुमच्यासाठी खास करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडतो. सावित्री सत्यवान ही भारतीय पुराण कथांमधील एक प्रेरणादायी आणि पवित्र कथा आहे, जी महाभारतातील वनपर्वात सापडते. ही कथा प्रेम, भक्ती, बुद्धिमत्ता आणि निष्ठेचे प्रतीक मानले जाते. सावित्री ही राजकन्या होती, जी आपल्या सौंदर्य, बुद्धिमत्ता आणि धैर्यासाठी प्रसिद्ध होती. तिने स्वयंवरात सत्यवान नावाच्या एका गरीब परंतु सज्जन तरुणाला आपला पती म्हणून निवडले होते.
सत्यवान हा द्युमत्सेन नावाच्या अंध राजाचा पुत्र होता. तो आपली राजवट गमावून वनवासात राहत होता. लग्नापूर्वी नारद मुनींनी सावित्रीला सांगितले होते, सत्यवानाचे आयुष्य केवळ एकच वर्षाचे आहे. तरीही सावित्रीने आपला निर्णय बदलला नाही आणि सत्यवानाशी विवाह केला. वर्षभरानंतर सत्यवानाचा मृत्यूचा दिवस जवळ आला. सावित्रीने 3 दिवसांचा उपवास आणि तपश्चर्या केली. ज्या दिवशी सत्यवानाचा मृत्यू निश्चित होता त्या दिवशी ती त्याच्यासोबत जंगलात गेलेली होती. सत्यवान लाकूड तोडत असताना त्याला चक्कर आली आणि तो खाली पडला. यमराज स्वतः सत्यवानाचे प्राण घेण्यासाठी आला होता. सावित्रीने यमराचा पाठलाग केला आणि आपल्या पतीचे प्राण परत मागितले. सावित्रीच्या बुद्धिमत्ता, तर्कशक्ती आणि भक्तीने प्रभावित होऊन यमराजाने तिला 3 वर मागण्यास सांगितले, परंतु सत्यवानाचे प्राण नाही. सावित्रीने चतुराईने वर मागितले. पहिला, तिच्या सासऱ्यांचे राज्य परत मिळावे. दुसरा, सासऱ्यांचे डोळे पुन्हा यावेत आणि तिसरा, तिला सत्यवानापासून 100 पुत्रांचा आशीर्वाद मिळावा. यमराजाने वर दिले, परंतु सावित्रीने तर्क केला की 100 पुत्रांचा वर पूर्ण होण्यासाठी सत्यवान जिवंत असणे आवश्यक आहे. यमराजाने तिचा युक्तिवादाने खुश झाले आणि सत्यवानाला जीवदान दिले. या कथेमुळे सावित्रीला पतिव्रता आणि बुद्धिमान स्त्री म्हणूनही मान मिळाला. वटपौर्णिमेच्या सणात ही कथा वाचली जाते, कारण सावित्रीने वटवृक्षाखाली तपश्चर्या करून सत्यवानाला परत मिळवले होते. ही कथा वैवाहिक प्रेम, निष्ठा आणि निसर्गाशी असलेल्या नात्याचे महत्त्व दर्शवते. बांधवांनो, वटवृक्षाचे सुद्धा धार्मिक महत्त्व आहे, ते सुद्धा या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय. ज्याला बनियान किंवा वडाचे झाड मानतात. हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले जाते. बांधवांनो, त्याचे धार्मिक महत्त्व सुद्धा सांगितले जाते. सावित्री सत्यवान कथेशी त्याचे नाते काय आहे हे तुम्हाला या माध्यमातून सांगणार आहे. वटवृक्ष पौर्णिमेच्या सणाशी जोडलेला आहे. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत मिळवण्यासाठी वटवृक्षाखाली तपश्चर्या केलेली होती. त्यामुळे हा वृक्ष पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि वैवाहिक सुखासाठी पूजला जातो. त्रिमूर्तींचे प्रतीक. हिंदू मान्यतेनुसार वटवृक्षात त्रिमूर्ती ब्रह्म, विष्णू, महेश वास करतात. त्याच्या मुळांमध्ये ब्रह्म, खोडामध्ये विष्णू आणि फांद्यांमध्ये शिव यांचे वास्तव्य मानले जाते. त्यामुळे वटवृक्षाची पूजा तिन्ही देवतांना समर्पित आहे. वटवृक्षाचे दीर्घ आयुष्य आणि त्याची विस्तृत छाया यामुळे तो अमरत्व आणि स्थिरतेचे प्रतीक सुद्धा मानला जातो. त्याच्या खाली ध्यान आणि तपश्चर्या केल्याने आध्यात्मिक शक्ती मिळते अशी श्रद्धा आहे.
निसर्ग आणि अध्यात्म यांचा संगम वटवृक्ष पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व सुद्धा दर्शवतो. हिंदू संस्कृतीत निसर्गाला पूज्य मानले जाते आणि वटवृक्ष हा त्याचे जिवंत उदाहरण आहे. त्याची पूजा निसर्गाशी असलेले नाते दृढ करते. शांती आणि समृद्धी. वटवृक्षाखाली बसून प्रार्थना केल्याने मनशांती, समृद्धी आणि कुटुंब सुख मिळते अशी मान्यता आहे. अनेक गावांमध्ये वटवृक्ष हा सामुदायिक एकतेचे केंद्र आहे. वटवृक्षांचे धार्मिक महत्त्व त्याला केवळ झाड न ठेवता आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मूल्यांचे प्रतीक बनवते. वटपौर्णिमेला वैवाहिक स्त्रिया या वृक्षाला धागा बांधून पूजा करून आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करत असतात. अशा पद्धतीनं या वटपौर्णिमेचे महात्म्य, महत्त्व, निसर्गाशी समतोल हे आपल्याला या माध्यमातून सांगण्याचा, मांडण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.